Welcome back to my channel Samruddhi's vlog. So guys, आज मैं बनाने वाली हूँ पिज़्ज़ा, वो भी मम्मी के लिए. तो चलो पहले मैं शॉप से पिज़्ज़ा सॉस लेके आती हूँ. पिज़्ज़ा बेस तो है घर पे, तो सॉस लेके आती हूँ. चलो चलो गाइस, अभी मैं जा रही हूँ सॉस लेने के लिए. तो अभी देखते हैं, शॉप में जाके मिलते हैं. चलो आ गए शॉप में. पिज़्ज़ा सॉस है क्या? कितने का है? कितने का है? नहीं पिज़्ज़ा सॉस तो वो सेजवान सेजवान का सेजवान की चटनी वगैरह सब.
दोन मिनिटं आधी.
तो गाइस, पिज़्ज़ा सॉस तो नहीं मिला, पर हम चीज़ और मेयोनीज को मिक्स करके पिज़्ज़ा सॉस बना रहे. तो ये पिज़्ज़ा बेस है, मम्मी तो घर पे भी बनाती. तर गाईज, हे आहे पिझ्झा बेस. तर बेसिकली मम्मी पण ना पिझ्झा बेस बनवू शकली असती, पण माझ्या पप्पाने आणले म्हणून मी पिझ्झा बेस यूज करते. तर गाईज, आता चला पिझ्झा बे पिझ्झा बनवू. आणि हा गाईज, माझ्याकडे ओव्हन नाही आहे, म्हणून आपण कुकरमध्ये नाहीतर तव्यावरती बनवू शकतो पिझ्झा, नाहीतर मोठं पातेलं असेल तर त्याच्यामध्ये पण बनवू शकतो. चला आता आपण बनवूया पिझ्झा. तर गाईज, पहिला आपण इथे खाली ना चिटकू नये म्हणून ना तूप नाहीतर बटर लावूया. आमच्याकडे बटर नाही तर तूप लावणार आहे. इथे असं तूप लावणार आता. तर इथे आता ह्याच्यावर पिझ्झा सॉस लावणार आहे आपण. तर गाईज, मला ना पिझ्झावर शेजवान सॉस आणि ना व्हेजिटेबल्स आव आवडत नाही. मला ना असं प्लेन चीज पिझ्झा खूप आवडतो आणि माझ्या मम्मीला पण आवडतो, पण माझ्या मम्मीला मोस्टली व्हेजिटेबल्सचाच आवडतो. पण गाईज, तुम्हाला जर व्हेजिटेबल्स आणि शेजवान सॉस टाकून खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता. आता मी मला ना हे तर मी आता ह्याच्यावर सिम्पल सॉस लावलेला आहे, सॉस आहे. आणि हां, तुम्हाला वाटत असेल की मला व्हेजिटेबल्स आवडत नाही, मी खात नाही, पण नाही, मी सगळे व्हेजिटेबल्स खाते, पण मला पिझ्झामध्ये आवडत नाही व्हेजिटेबल्स. तर आता मी ह्याच्यावर चीज सॉस आणि चीज टाकणार आहे. तर मी आता तव्याला गरम केलं होतं आणि तवा खूप गरम झाला आहे. आता मी ना गॅस बंद केला आणि ह्याच्यावर ते बेस गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर मी ह्याच्यावर आता चीज लावते, चीज सॉस.
चीज सॉस आहे. आपण ह्याच्यात ॲड केलेला आहे सॉस, चीज आणि मेयोनीज. आणि गॅस आपल्याला पूर्ण स्लोवर करायचा आहे आणि ह्याच्यावर थोडं झाकून ठेवायचं आहे. तर इथे जोपर्यंत माझा पिझ्झा तयार होत आहे तोपर्यंत मम्मीचा पिझ्झा बनवूयात. तर इथं मी चीज, टमाटर, व्हेजिटेबल असे पिझ्झा सॉस टाकणार आहे माझे पिझ्झा. तर आता मी इथं प्रॉपर मम्मीचा पिझ्झा बनवलेला आहे. तर तुम्हाला इथं माझा प्लेन पिझ्झा आवडला, चीज प्लेन, का मम्मीचा हा खूप भारी फ व्हेजिटेबल पिझ्झा आवडला? हा मी प्रॉपर डॉमिनोजचा पिझ्झा बनवलेला आहे. तर आता मी त्या पॅनवर ठेवलेला आहे दुसरा पिझ्झा, म्हणून हा पॅनवर मी हा पिझ्झा ठेवलेला आहे. चला, दोन्ही पिझ्झे झालेले आहेत. बघा किती सुंदर दिसतो हा पिझ्झा. तुम्हाला पण खायचा असेल तर या नक्की खायला. बाय.